त्र्यंबकेश्वर शहरात अल्पवयीन मुलीच्या विनयभंगाचा प्रकार समोर आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात एका एकोणावीस वर्षीय युवकाविरुद्ध पोक्सो कायदा तसेच अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतले आहे. पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित रियान मतीन नायकवाडे याने तिच्या तेरा वर्षीय मुलीचा विनयभंग केला. फिर्यादीनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीस अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर पोलीस करत आहेत. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत असून अल्पवयीन मुलीच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.